ओके ओके गाईज, म्हणजे आम्ही जसं बोललो तसं आम्ही करतो आणि ही आम्ही गाडी घेतलेली आहे आणि जेवणासाठी हे तिघांना आणले खास.
आपली बरोबर मॅनेजमेंट आहे इकडं.
बघा कसे हे.
खूप मेन कुक आहे ना, तो त्या गाडीत गेलाय.
ठीक आहे.
असिस्टंट.
कांदा कापू कचकाच कचकाच.
आणि हा एक कांदा कापायला आणि एक चायनीजचा महत्वाचा आणलाय आम्ही तो. तो बघा चायनीज.
झालं स्वराला.
आणि हा आहे ना, हा चायनीज कुक आहे तो, म्हणजे असं सलाड अँड ऑल मटेरियल.
मास्टर शेफ.
ए, गाडी पहिली पेट्रोल पंप ना. आणि अक्की काय बोलतोस?
पेट्रोल पंप त्याला सांगतो.
हा, त्यांना सांगितलं, ते आपल्याला फॉलो करणार आहेत. चल. जायचं काय?
किती आहे पेट्रोल जरा निरूपण.
कोण फॉलो करणार आहे?
ते आपल्याला फॉलो कर.
आणि आम्ही पेट्रोल टाकू, नंतर मच्छी मार्केटला जाऊन 12चा म्हणजे चेक इन आहे, त्यामुळे तोपर्यंत तो थोडं थोडं दाखवू, जास्त नाही दाखवू शकत, कारण आमची कॉफी तुम्ही मारणार पुढच्या वेळी तर ते जमणार नाही.
चेक इन आहे. तोपर्यंत आम्ही थोडा टाइमपास करू, तुम्हाला दाखवू थोडा थोडा. हा,
आणि अक्षय पुढे बोले.
अक्षय काय बोलतो, या वर्षीची प्लॅनिंगचं काय मेन आहे म्हणजे?
काय नाही, आपण परफेक्ट प्लॅनिंग झालेली आहे. फक्त दोघांनी आई झवली आहे थोडी, बट ती आम्ही ऍडजस्ट करून घेतले. बट आता आपण फक्त एन्जॉय करायचंय, फक्त एन्जॉय, लॅविश.
आणि मला सांग, आणि वेदर कसं आहे गोव्याचं?
होय, पहिले पेट्रोल पंप ना.
Weather too good.
बोला गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया,
कडक सोय आहे.
काय आईला जय.
टिंबा बाबा की.
Follow me, follow me. Chocolate.
मित्रांनो, इकडे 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 जरा 2 मिनिटं बोला. आम्ही आता गोव्याला पोहोचलोय मच्छी मार्केटमध्ये.
मस्त वाटतं, मस्त.
पहिला दिवस आहे.
पहिला दिवस आहे ना, आमचा प्लॅन होता की सकाळ सकाळी मच्छी आम्ही घेऊन जाणार आणि म्हणजे आमच्या विल्यावर बनवणार. तर मच्छी मार्केटमध्ये आलो, इथे मच्छी एकदम ताजी असते, कोलंब्या मोठ्या सगळ्या. आता पवन कॅमेरामॅन दाखवेल कसं काय.
कोळबे बघा, साईज बघा, एकदम भारी आहे.
आणि इकडे ना सगळं म्हणजे एकदम ताजी मच्छी मिळतात, कारण इथे समुद्र जवळ आहे. इथे जिताड्यांची शेती बघा या बाजूला माझा.
जोरान बोलायला लागेल.
हा, नाही तर आपण नंतर पण बोलू शकतो.
वाईस.
आणि इकडे अगोदरच उधवून आले चिमणी, चिमणी, कोळंब्या, चला सगळं काही.
अरे तू आता गाडी लावली.
जसं या मार्केटमध्ये अत्यंत गर्दी असते आणि एकदम फिश एकदम फ्रेश असतात. कॅमेरामॅन पवन, मी पण व्हिडिओ काढतोय आणि आम्ही दाखवू की किती मच्छी आहे इकडे, वेगवेगळ्या प्रकारची बागडे, जिताडी, काय काय आहे ते सगळ्या गोष्टी गाईस. आणि जीप आहे, जीप ती मग खाली दिसते ना, ही जीप आहे, आपल्याकडे जीप बोलतात. आणि तुम्ही काय बोलणार आहे? गाणी बोला, आगरी गाणी बोल ना.
बोई.
बोईट बीट या गाणी बिणी बोलत नाही कारण ते दमलाय जरा.
तो कम करो.
Guys dispatch. आता आपण बघितली जेवढी मी दाखवता आली आहे तेवढी दाखवली मी मच्छी, वेगवेगळ्या प्रकारची आणि स्वस्त पद्धतीने मच्छी आहे सगळी. आणि इथे यायला मला तर खूप आवडतं कारण आपण मच्छी आपल्याला आवडते. आणि आज पोरं बोलतात की मच्छीच खाऊया. आम्ही कुक पण आणले सोबत. आणि हे बघा सगळे मच्छी बघतायत आपले पवन बिवन सगळे.
आम्ही मच्छी घेतोय.
हा
बार्गेनिंग करायला महत्वाचं आहे इथे, बार्गेनिंग करायला अमोल करू शकतो.
बार्गेनिंग करू बघू.
या सांगते तिकडे.
थोडं घेतलं माझं नाही, दुसरं काहीतरी घेऊ नॉर्मल मध्ये. हे पवन.
खूप प्रकारची मच्छी बघितली आणि वेगवेगळ्या प्रकारची, जरा कॉस्टली थोडी आहे पण खूप मोठे आहेत, ताजे आहेत. त्यामुळे म्हणजे असं आता आम्ही कोलंब्या घेतल्यात आणि अजून काहीतरी घ्यायचा प्लॅन करतोय आम्ही. Let's see, बघूया. मी पुढे दाखवेनच कशी आम्ही बनवणार सगळ्या गोष्टी, कोलंबी फ्राय वगैरे जेवायला. आता आमचा चेकिंगचा टाइम आहे 12, पण आता वाजले 10. 2 तास अजून आम्हाला शॉपिंग करावी लागेल सगळं.
320 चलो.
बार्गेनिंग चालू आहे इथं. 320, 330, 340. कोण जिंकतोय बघूया बार्गेनिंग मध्ये. एक फ्राय करू आणि एकाचा कालवण करू.
चालतंय घ्या, आम्ही रोज येऊ आता.
10-20 रुपयासाठी कशाला काय
किती आहे? मग इथं संध्याकाळी चिकन घ्यायला जायला लागेल.
म्हणजे
काका चला.
हे.
डालो डालो और थोडा डालो,
आणि फायनली
और डालो थोडा, और थोडा डालो.
पूरा पाणी है उसमें.
फायनली यांनी बार्गेनिंग केली आहे आणि 320ला 4 किलो घेतले आम्ही. फुल पॅकिंग आणि सगळं आणि घेतले आहे. आणि आज बनवू आणि आता परत आम्ही दुसरी मच्छी बघायला जातो अजून, कारण कोलंब्या तर 5-6 किलो झालेले आहेत. चिकन 3 किलो घेऊ आणि
स्कॅनर आहे काय?
काय घेऊ अजून, काय नको अजून. dispatch थांब थांब.
मस्त भेटला. आयोला पैसे कसं काय? स्कॅनर आहे काय आयोचा?
आयोला द्यावं लागेल कॅश, तिकडे कॅश नाही.
मित्रांनो, चिंबोरी पण आहे तिथे मस्त. आणि इकडे बार्गेनिंग करताना सगळे आमचे मित्रांनो, आता आम्ही मच्छीची शॉपिंग केली आहे, मुशी घेतली, सगळी घेतली आहे. आणि हा ॲक्च्युली ऑफ सीझन आहे. ऑफ सीझन मुळे इथे म्हणजे मच्छी नाही आहे जास्त आणि फिक्स रेट आहे आणि रेट पण खूप जास्त आहे ऑफ सीझन असल्यामुळे.
फिक्स रेट.
त्यामुळे आता आम्ही चिकन घ्यायला चाललो आहे. मच्छी तर पूर्ण आम्ही किती अख्खी घेतली पण मच्छी 2-3 हजाराची घेतली असेल ना आपण?
येस, 3000ची मच्छी घेतली आम्ही आणि आता चाललोय चिकन.
हां. आणि ही नवीन गॉगल आहे, कारण या गॉगलमुळे जरा चांगलं दिसतं. ठीक आहे,
आणि हा अंधा माणूस आहे, जरा बघा यांच्याकडे.
गॉगल दाखव. आणि आता चिकनकडे जाऊ आम्ही. हा नीरज आपला मॅनेजर, गुड बँक्स. फायनली आमची शॉपिंग झालेली आहे गाईज, शॉपिंग झाली आहे ना.
डन. आम्ही
चालेल
आणि
कोलब्या घेतला,
चालेल.
आता आम्ही जाऊ आमच्या विलावर, क्लिफ हेवन. ठीक आहे.
क्लिफ हेवन दिला.
हां, काय काय घेतला अमोल?
काय घेतलं ते ते सांग. 8 किलो चिकन आणि कमीत कमी 3000च्या कोलब्या घेतल्यात.
3000.
टायगर प्रॉन्स आहेत आणि एकदम भारी आहे.
टायगर प्रॉन्स एकदम बढिया क्वालिटी.
आणि ही घेतली शार्क मच्छी घेतलेली आहे, म्हणजे Baby shark
Baby shark. Baby shark मुशी.
मुशा
ते फ्राय करण्यासाठी घेतलेले आहेत.
आणि
आणि मग आणि भाजी पण घेतलेली आहे,
भाजी पण घेतली.
जेमसन पिऊया, जेमसन.
हा, आणि जेमसन पण घेतलेला आहे मासा.
घेतलेला आहे मास,
जेमसन आणि दुसरी कुठली बोललेलो? अमृत मॅकन.
अमृत पण मासा घेतलाय सगळं,
मासा आहे. जागा मास्टर पण मासा आहे
कारण इकडे आपण शिंगाल्याला जागा मास्टर म्हणतात. ठीक आहे गाईज,
इकडे. आणि ऑलरेडी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, गोव्याचं वातावरण एकदम भारी आहे, पाऊस पडलेला आहे आणि एकदम उधळून आलेली आहे. आणि चिमणी पण यांच्या बाजारात आलेली होती, पण आम्ही घेतली नाही का, आम्हाला ओळखत नाही चिमणी,
पेरीची होती.
कारण तिथे चिमण्यांचा वाटाणा 400 रुपये होता.
कारण गेलेलो आम्ही
तर आमचे जीवन जॅगुआर कुठे आहेत?
नाही नाही काय झालं गेल्या वर्षी तरी आम्हाला चिमणी सांगून शिंगाली दिली ती.
जीवन जॅगुआर
यावेळी आम्ही ठरवलेलं आहे की मच्छी घेवायचीच नाही.
घ्यायचीच नाही, कारण इथे ना ऍक्च्युली छान वातावरण आहे सगळं.
पण एक सांगू तुम्हाला, जून महिन्यात एकदम खतरनाक वातावरण आहे, एकदम भारी. येऊ शकता, नक्की या.
ठीक आहे,
आणि जर पुढच्या वर्षी आमचे फॉर्म सुटतील तेव्हा तुम्ही भरा.
नक्की या. आणि म्हणजे कधी पण येऊन कोणासोबत पण येऊन मजा नसते, त्यामुळे
हे काय म्हणजे ह्याचा बजेट काय आहे
फॉर्म मदनचा.
आपण
आणि त्याचा काय बजेट विचार करा, कितीला आहे ती?
आमच्यासोबतच या, मजा करू, एकदम प्रॉपर प्लॅनिंग एकदम सगळं.
ब्लॅक लेवल किती हो? ब्लॅक लेवल कितीला ती?
मला?
काय काय
काय तिकडे बघा, दाखवा पोरांना.
इथे सगळं फ्रोझन आहे.
फ्रोझन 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 आहे, फ्रोझन.
फ्रोझन.
फ्रोझन. इकडे या. प्रॉब्लेम काय करतो काय?
चीजचे खूप बीप घ्या इथून.
अमूल घेऊ, बटर.
बटर घे, याला ब्रेड बीट घ्या, सगळा घ्या, नाश्ता सामान सगळा घ्या.
घेऊ घेऊ काय?
हा घे.
गार्लिक ब्रेड बनवा. दोन बघताय.
बस.
थांब थांब.
हा.
कुठला घेतलास तू येड्या येड्या?
कुठलं घेतलं मग त्याने?
त्यांनी फ्लेवर टोल गार्लिक वाला घेतला.
आहे बघ नाही ना, काय देख नाही.
अंडे.
ते हे पण घे.
हेच घेऊ
हा, ते क्यूब मस्त होते. तो क्यूबला आम्हाला एक जण एक क्यूब वापरीन असं आहे.
भाऊ इकडे या, इकडे या, मेन इकडे.
हा वाला घेऊ.
मग घे, थोडा थोडा टाकून आणि ब्रेड बीट घ्या.
प्रेसिडेंट घ्यायचा.
म्हणजे हा.
लास्ट टाइम आम्ही आलेलो इथे टुना फिश मिळते. असं मोठी टुना घेतलेलं बघ.
आणि आम्ही आलो कादर मार्टमध्ये. आता आम्ही शॉपिंग.
कोणती घेतलेली? ही घेतलेली टुना.
जयची आवडती गोल्ड.
माझी आवडती टुना फिश. ही टुना फिश एकदम मस्त आहे. कितीला आहे?
इकडे वरती बघ. नाही, प्राईज नाही जय, फुकट आहे.
खाली आहेस.
अमोल घे.
बघू शकता, इथून आम्ही सर्व शॉपिंग करणार आहोत.
गाईस, फुल शॉपिंग मँगो. आणि हा इथे चोरी नाही करायची, हे एवढं लक्षात ठेवा.
बॅट बॉल सर्व इथं सामान आहे.
हे बॉल घ्या, बॉल.
अमोल, काय घेतलं? टुना फिश घेतलं.
टुना फिश घेतोय. सॉस सॉस म्हणजे केचप बिचप घ्या, बार्बेक्यू बिर्बेक्यू भारी ना, बार्बेक्यू बिर्बेक्यू टाका ना.
कुठे सॉसेस घ्या. घ्या सगळं. आपल्याला काय करायचं आहे, पैसे सांगतो कुठे गाड्या. ए, हा तुमचा पर्सनल आहे.
गाडी आणली.
ते काय घेतो ते?
मॅगी लगेच म्हणजे कसा जेवण जेवण.
भाई, तू कोणचं रे?
स्पॉन्सर नाही हे लागल ना नाश्ता बरं घ्या घ्या घ्या, बरोबर आहे.
ते आपलं सांगा तुम्ही. नाश्त्याला घ्या, काय लागेल ते.
अजून मी काय बोलतो तुम्हाला, अजून मॅगी घेऊ का नाश्त्याला आता लगेच गेल्या गेल्या?
हा, पाहिजे.
हे तर रिवर्स रिवर्स या काय
कॉफी नको, कॉफी नंतर उद्या आणू.
कॉफी पण लागेल.
लागल घेऊ आताच. अरे आताच घ्या रे ग्रोसरी.
बॉल घेतला?
बॉलच
मग त्यांना विचारा ना काउंटरवर की बॉल बिल आहे.
ते रबराचं नको द्या.
पास्ता घे, पास्ता.
टेनिसचं काही
अरे, पहिली ग्रोसरी घ्या. काय अमोल, काय काय घेतो सांग त्यांना.
अहो, आपल्याला काय करायचं आहे? सूर्य नाही ना.
हा.
हा कुठला आहे?
काय? हा घे, तो जीव बिवून बुडाचा नाही त्याच्यातून. हे घाल कसं तर पाय टाक त्याच्यात ना. हा, याला आज लागेल स्विमिंग पूल मध्ये रिफ्लेक्टर.
हे कापसात आहे बारकं.
बॉल नाही मग काय करशील आता? नाही.
क्रेझी बॉल घेऊ काय?
हे रे का?
तांदूळ बघू शकता.
भुवन ज्योती राईस.
कुठला का तांदूळ येतात? जया, रत्ना,
जया रत्ना ब्याला हा घेतलं.
ब्याला, कोल, कोमल, विमल काय आहे पण अमोल, काय झाली का शॉपिंग?
हा, शॉपिंग आता झालेली आहे.
शॉपिंग झाली?
ऑलमोस्ट 3000पर्यंत बिल गेलेलं आहे आणि अजून चालू आहे.
पाचवा राऊंड बाकी आहे, पाचवा राऊंड.
बघू आता किती पर्यंत बिल बिलात आवरा आलाय.
4 राऊंड झालं. 2 पिकचा बेल आवरा.
भाई, झाली का शॉपिंग? घेतलाय सामान?
झालेली आहे शॉपिंग, पण मला वाटते परत एकदा यायला लागेल शॉपिंग करायला.
हा
अजून फक्त 50% शॉपिंग झाली,
पहिला शॉपिंग व्हेरीफाय.
हा,
आता मेन शॉपिंग बाकी आहे. आता तू काय पिणार आहेस? मी पिणार पेपर बोट. आणि मी पिणार मोहितो.
तुम्ही काय बोलताय? पण याचे सगळं सामान भेटते काय? सामान आहे ना भरपूर? मार्टमध्ये सामान सगळं आहे ना?
आणि सर्व सामान आहे. या मार्टचं नाव बघून ठेवा तुम्ही, लोकेशन वगैरे कुठे आहे ते.
कादर इथं बिल होत आहे. किती झालाय? किती झालाय? 3221 बिल झालेला आहे.
भाई, या विलाला नव्हता आलेला.
म्हणून तर मला काही इथलं माहीतच नाही.
नातामध्ये तो
जय, झाला का बिल?
किती गेलं रे?
4000.
3.5 वरच आहे अजून. 1000 2, 3.5, 4000 नाही जाणार असं हे आहे.
नक्की सर्व सामान घेतला?
सर्व घेतलंय, फक्त एक सामान राहिलंय, औषधं घ्यायची राहिली, ती घेऊ.
हा,
कारण पोरांना खोकला आलाय जरा, त्या औषधं घ्यायचे.
इथं
रात्रीची सुस्ती उडले पाहिजे.
हा, डॉक्टर मदन
पण याचे सगळं मार्ट मस्त आहे काय?
मार्ट मस्त आहे.
ए खूप तुझा तो व्हर्जिन ऑइल आपण कॅन्सल केला.
कसला तुम्ही नव्हता घेतला?
मनी एक्सचेंज पण होते इथं.
हो मग
काय माहिती कोण टाकलं.
डॉलर, युरो, पाऊंड
तुझं मम्मीने काय नाही टाकलं. मी लिस्ट बघून सांगली.
सगळे सगळे खरकट आहेत पण.
किती झालं? पाच करा.
झालेलं आहे. किती झालं आहे ते?
3953.
बघू इथे 3953.
3953.
तुझं मारेल पे बघ.
3953.
हा नाही, तू कशाला आहेस?
हा, तुम्हाला किती झालं? आम्ही म्हणजे अशी शॉपिंग करतो, छोटी मोठी नाही. 3900 म्हणजे 4000 जवळजवळ झाले. कारण आम्ही कुठेही जातो तिथे लॅविश जिंदगी जगतो. ठीक आहे, तुम्ही पण, तुम्हाला नाही जगता येणार, कारण तशी मित्रांची साथ पाहिजे, बात पाहिजे आणि हा पाऊस पाहिजे आणि गोवा पाहिजे. dispatch. आता आपण हे एवढा सामान 4000 घेऊन जात आहोत, असं कोण जात नसेल.
जोरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत,
आणि आता आम्ही व्हिलामध्ये एंटर होणार, थोड्याच वेळात व्हिला येणार.
सोन्याचं बाशिंग लगीन देवाच
आणि ज्या दिवसाची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो तो दिवस आता आलेला आहे.
आहे.
तर आम्ही पूर्ण म्हणजे चार्जिंग आहोत आता, पण त्या बॅटऱ्या संपलेल्या आहेत. आता आम्ही व्हिलामध्ये एंटर करणार. हा बघा लॅविश लॅविश व्हिला आणि हा आपला व्हाईट वाला व्हिला आपला आहे.
आणि विला आलेला आहे.
डायरेक्ट गाडी जाऊ दे क्लिफ हेवन.
हेवन म्हणजे खरोखर हेवनच आहे. आणि ते लग्न आहे वाटतं कोणतं तरी.
इथं लाव, इथं लाव, ह्या आपला.
आई जवली हलदी आई.
हे तो विला आहे ना आपला?
हा हा हा,
हा वाईट वाला आहे.
तो व्हाईट वाला लग्नाचं वाटतं इथे गाडी.
काय लावला माधुरची.
हे बा आलं ओडिसावालं. चादरी आमच्याच आणल्या वाटली आहे. आता आपल्या कसा वाटतं बे तू? पोरं आलेले आहेत, खुश आहे.
चल मग तिथं पावसान काय भिजतो, चालला तिथं जाऊ ना.
चला.